मंडळी, आपल्या भारतामध्ये आपण 23 डिसेंबर हा दिवस किसान दिवस म्हणून साजरा करतो. आपला भारतीय शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा मानला जातो. शेतकरी बंधूंच्या त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांचा सन्मान करण्यासाठी, आदर व्यक्त करण्यासाठी आपल्या भारताचे माजी पंतप्रधान श्री चौधरी चरण सिंग यांच्या जन्मदिनादिवशी आपण किसान दिवस साजरा करतो. आजच्या कार्यक्रमामध्ये देखील आपण या किसान दिवसाचं महत्त्व जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित आहेत डॉक्टर अमोल दहिफळे सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे कृषी संशोधन केंद्र पालघर येथे ते प्रभारी अधिकारी म्हणून काम पाहतात. त्याचबरोबर आज आपल्या स्टुडिओमध्ये एक यशस्वी शेतकरी म्हणून एक व्यक्ती उपस्थित आहेत. खरं तर त्यांच्या कार्याबद्दल अनेक पुरस्कारांनी त्यांचा सन्मान झाला आहे, परंतु त्यातील विशेष पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र शासनातर्फे कृषी विभागातर्फे दिला जाणारा वसंतराव नाईक कृषी एकनिष्ठ पुरस्कार आणि यासारख्या अनेक पुरस्कारांनी ज्यांचा सन्मान झाला आहे, विविध संशोधन त्यांनी त्यांच्या शेतामध्ये केलं आहे, असे आपले श्री विकास हरिभाऊ चव्हाण सर. या दोन्ही पाहुण्यांकडून आजच्या कार्यक्रमात या किसान दिवसाचं महत्त्व जाणून घेऊया. नमस्कार सर, तुम्हा दोघांचाही आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपल्याला विचारायला आवडेल की किसान दिवस आपण भारतामध्ये कधीपासून साजरा करू लागलो किंवा त्याची पद्धत काय आहे?
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी मित्रांना किसान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. किसान दिवस आपल्या, जसं आपण सांगितलं की आपल्या भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. चौधरी चरण सिंग उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा मेरठ जिल्ह्यामध्ये जन्म झाला 1901मध्ये. ते देशाचे पाचवे पंतप्रधान होते. 1979 ते 80-81च्या दरम्यान ते पंतप्रधान होते आणि त्यांचं शेतीमध्ये फार मोठं योगदान आहे. जे भारताच्या शेतीच्या उत्पादक वाढण्यासाठी त्यांचे फार मोलाचे प्रयत्न केले आणि त्यामुळे हा पूर्ण देशामध्ये त्यांना एक अभिवादन करण्यासाठी हा किसान दिवस आपण ह्या भारतामध्ये साजरे करतो आहोत. आणि 23 डिसेंबर ही त्यांची जन्मदिवस आहे आणि जन्मतारीख आहे. ह्या जन्मतारखेला सबंध भारतामध्ये हा सगळ्या आपल्या शेतकरी मित्रांना एक आदर देण्यासाठी, त्यांना एक श्रद्धांजली देण्यासाठी चौधरी चरण सिंगना त्यांच्यासाठी हा दिवस आपण हा साजरा करतो.
विकास सर, आज तुम्ही सर्व शेतकरी बंधूंचं एक प्रतिनिधित्व इथे करत आहात.
आणि खरं तर तुमची ओळख करून द्यायची म्हणजे ऊसाचं विक्रमी उत्पादन तुम्ही तुमच्या शेतामध्ये घेतलं, म्हणजे एकरी 126 मेट्रिक टन इतका ऊस तुम्ही उत्पन्न केला आणि हे केवळ एकदाच नाही तर सातत्याने अनेक 7 ते 8 वर्ष तुम्ही हे काम करताय.
हं, हं, हं.
तर हे कसं काय करणं तुम्हाला शक्य झालं?
खरं तर ऊसाचं उत्पादन सातत्याने जेव्हा आपण घेतो तेव्हा जमिनीच्या सुपीकतेकडं लक्ष देणं क्रमप्राप्त असतं. आज जमिनीची सुपीकता कमी होत चालली आहे, पर्यायानं प्रत्येक पिकाचं उत्पादन कमी होताना आपल्याला दिसतंय. तर जमिनीची सुपीकता वाढवत असताना शेणखताचा वापर करणं, हिरवळीच्या खतांचा वापर करणं, माती परीक्षणाच्या आधारे खरं तर खतांच्या मात्रा देणं, ऊस तुटून गेल्याच्या नंतर जे काही पाचट शिल्लक राहतं ते न जाळता खरं तर पाचट जमिनीमध्येच कुजून आपल्याला सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीचा वाढवता येतो. आणि पर्यायानं एकदा तुमचं जमिनीची सुपीकता वाढली का त्याच्यानंतर अगदी कुठलंही ऊस असेल, इतर पिकं असेल, आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेता येतं. आणि एकदा सुपीकतेच्या वाढीबरोबर आपल्याला एकदा त्याचा कर्ब वाढल्याच्या नंतर आपण अधिकचं उत्पादन घेऊ.
पण यासाठी तुम्ही काही प्रशिक्षण घेतलं होतं का, की एक सामान्य शेतकरी म्हणूनच तुम्ही सुरुवात केली?
कृषीचा पदवीधर झाल्याच्या नंतर अगदी ऊस शेती आमची पूर्वीपासूनची राहिलेली आहे. ऊस शेतीचा मोठा वारसा आमच्या कुटुंबाला आहे. 1986-87 सालापासून आम्ही ऊस शेती करत आलो आहे. तर आज 2024 असं एकही वर्ष गेलं नाही का आमच्या फार्ममध्ये ऊस गेला नाही. इतका वर्ष ऊस करत असताना ऊसात होणारे स्थित्यंतर आम्ही पाहिली. अधिकचं उत्पादन घेत असताना जमिनीच्या पोतासोबत आपल्याला अन्य ज्या बाबी आहेत, मग ज्याच्यामध्ये बियाणाची निवड असेल, सरीतलं अंतर असेल, जे आपण रासायनिक खते देऊ त्याचं नियोजन असेल, मोठी भरणी असेल, पाण्याचं नियोजन असेल, हे सर्व करून अधिकचं उत्पादन आम्ही
म्हणजे तुम्ही एकूणच अभ्यास केलात परिस्थितीचा आणि त्यानुसार तुम्ही हे यश संपादन केलंय.
हां, बरोबर. हां.
सर, जसं की सरांनी उल्लेख केला की शेतीचा व्यवसाय हा जरी परंपरागत असला तरी त्याला आपण जर का शास्त्राची, एखाद्या अभ्यासाची जोड दिली तर नेहमीच नवनवीन संशोधन तयार होतं आणि त्याचा आपल्या मानवी जीवनालाच फायदा होतो.
होय होय, निश्चित.
आणि या सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते ती म्हणजे कृषी विद्यापीठांची. तर एकूणच आपल्या भारतामध्ये किती कृषी विद्यापीठ आहेत आणि त्यांचं कार्य कसं चालतं?
आपण म्हणतो की भारत हा शेतीप्रधान देश आहे. शेतीचा म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा हा आपल्या शेतीवरती अवलंबून आहे. आपण जर संबंध भारताचा, भारतवर्षाचा विचार केला तर 75पेक्षा अधिक कृषी विद्यापीठ संबंध भारतामध्ये आहेत आणि त्याच्या अंतर्गत येणारे शासकीय, निमशासकीय, काही खाजगी संस्थांची जी कृषी महाविद्यालय असेल ही 900पेक्षा अधिक आहेत. आणि ह्या सगळ्या पूर्ण कृषी व्यवस्थेमध्ये, कृषी शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल आहे हा सगळ्यात महत्त्वाचा रोल हा भारतीय कृषी अनुसंधान परिषद म्हणजे इंडियन काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर रिसर्चचा आहे. ह्या Indian Council of Agriculture Research अंतर्गत हे सगळं शिक्षणाचं संशोधनाचं कार्य सबंध भारतभर चालतं आणि ह्याच्यामध्ये त्यांच्या 75पेक्षा जास्त अधिक राष्ट्रीय संस्था आहेत ज्या कृषीवरती काम करतात आणि ह्या संस्थेमध्ये पीकनिहाय, विभागनिहाय, आपल्या हवामानाच्या परिस्थितीनिहाय असलेल्या ह्या संस्था सबंध भारतभर काम करत असतात. एवढी मोठी संस्था ही यंत्रणा ह्या पूर्ण भारतवर्षामध्ये आहे आणि त्या संबंधित अतिशय शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या जे कृषी विज्ञान केंद्र आहेत, म्हणजे मला इथं नमूद करावं वाटतं की ह्या आपल्याला जी आज आपली उत्पादकता वाढलेली दिसते, म्हणजे आपल्याला जेव्हा स्वतंत्र मिळालं तेव्हा साधारणतः आपण 50 मेट्रिक टनाच्या मिलियन टनाच्या आजूबाजूला आपली अन्नधान्याची उत्पादकता होती. आता ती 300 मिलियन टनपेक्षा जास्त झालेली आहे.
फार मोठा टप्पा गाठलाय.
फार मोठी म्हणजे 5-6 पटीने आपण पुढे गेलेलो आहोत. ह्याच्यामध्ये तांत्रिक बाबींचा, शास्त्रज्ञांचा आणि ह्या सगळ्या संबंध आपल्या कृषी व्यवस्थेचा फार मोठा वाटा आहे. आणि कृषी विज्ञान केंद्राबद्दल मी बोलत होतो, शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सबंध भारतामध्ये 700पेक्षा जास्त कृषी विज्ञान केंद्र कार्यरत आहेत आणि अतिशय महत्त्वाचं आणि मोलाचं कार्य हे शेतकऱ्यांसाठी करत असतात. ही अशी आपली फार मोठी व्यवस्था आहे आपल्या पूर्ण देशामध्ये.
एक स्वतंत्र शाखाच कृषी या विषयाला आपण संपादन केली, अनेक संशोधन त्यामध्ये होत असतं.
होय होय, निश्चित, अगदी अगदी.
पण मग फक्त महाराष्ट्राचाच विचार केला तर महाराष्ट्रामध्ये कोणती कृषी विद्यापीठ आहे
महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये अतिशय महत्त्वाचं काम करणारी 4 कृषी विद्यापीठं विभागणी आहेत. म्हणजे जर आपण विचार केला कोकणाचा, तर कोकण विभागासाठी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, जे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये आहे, 18 मे 1972 रोजी स्थापन झालेले हे विद्यापीठ आहे. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रासाठी अतिशय चांगलं काम करणारं एक नावाजलेलं विद्यापीठ महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, जिल्हा अहमदनगर ह्या इथे कार्यरत आहे. 1968 पासून हे विद्यापीठ तिथे आहे. आणि मराठवाडा विभागामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे हे मराठवाडा विभागासाठी कार्यरत असलेलं विद्यापीठ आहे. आणि आपण जर विदर्भाचा विचार केला तर विदर्भासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे विद्यापीठ तिथे कार्यरत आहे. आणि ह्या व्यतिरिक्त जे माफसू विद्यापीठ आहे, जे आपल्या पशु आणि फिशरीजसाठीचं जे विद्यापीठ आहे ते आपलं नागपूरमध्ये कार्यरत आहे. तर ही जी 4-5 कृषी विद्यापीठं ह्या संबंध आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत.
आणि वेगवेगळ्या टप्प्यावरती ती आपल्या शेतकरी बंधूंना जसं संशोधन होतंय किंवा काही नवीन गोष्टी येत आहेत त्याचं मार्गदर्शन करत असतात,
होय होय, निश्चित. हो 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 हो, अगदी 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 अगदी. ह्या विद्यापीठांचा तुम्ही जर बघितलात तर विद्यापीठ हे मुख्यतः 3 गोष्टीवरती काम करत असतात. कृषी शिक्षण एक महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यावरती निश्चितच काम असतं, जो एक मेन मॅन्डेट आहे कृषी विद्यापीठांचा. नंतर संशोधन आहे, कृषी संशोधन आहे आणि कृषी विस्तार आणि कृषी शिक्षण, कृषी विस्तार शिक्षण हे पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यावरतीही ती विद्यापीठं, सगळी विद्यापीठं ही अतिशय महत्त्वाचं काम ह्या पूर्ण महाराष्ट्रात करत असतात. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण कृषी विज्ञान केंद्राचं बघितलं तर जवळपास 49 कृषी विज्ञान केंद्रसुद्धा सोबत या विद्यापीठाच्या काम शेतकऱ्यांसाठी काम करतात.
संशोधन त्यांचं सुरू असतं.
हो हो.
विकास सर, ज्याप्रमाणे या कृषी संशोधन केंद्र आहे त्यामध्ये नवनवीन संशोधन होत असतं, तर तुम्ही सुद्धा तुमच्या शेती करत असताना, ऊसाची शेती करत असताना पाचटाचं जे महत्त्व आहे त्याबद्दल एक वेगळा प्रयोग करून पाहिलात, तर त्याबद्दल या पाचटाचं काय महत्त्व तुम्ही सांगाल?
महाराष्ट्राचा विचार करता 14 लाख हेक्टर क्षेत्रावर ऊसाची शेती केली जाते आणि त्यातून ऊस हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर जे काही पाचट शिल्लक राहतं जमिनीमध्ये, त्या पाचटाचं अनन्यसाधारण महत्त्व ऊस शेतीमध्ये आहे. त्या पाचटामध्ये 0.4 ते 0.5% नत्र असतं. त्याचप्रमाणे 0.1% स्फुरद असतं, 0.5% पालाश त्याच्यामध्ये असतं आणि सेंद्रिय घटक एक 40 ते 45% सेंद्रिय पदार्थ त्या पाचटामध्ये असतात. शेतकऱ्यांसाठी अगदी पाचट म्हणजे सोनं आहे. ह्या सोन्याचं आपल्या शेतामध्ये आपण डिकम्पोजिंग कल्चर वापरून आपल्या शेतामध्ये कुजून ते आपल्या पिकाला उपलब्ध करून दिल्याच्या नंतर एक जमिनीची सुपीकता वाढली जाते, जीवाणूंची संख्या वाढते. त्याच पद्धतीने एक तापमान मेंटेन होतं, योग्य तापमान, त्याच्यामुळे पांढरी मुळ्यांची संख्या चांगल्या पद्धतीनं ऊसाच्या मुळांची संख्या वाढते, जमिनीचा सामू त्याचं नियोजन ह्या पाचट कुजवण्यापासून जो काही कर्ब तयार होतो त्याचं व्यवस्थित नियोजन होतं. त्याच पद्धतीनं जे काही अतिरिक्त तण हे ऊस पिकाला अतिशय हानिकारक असतात, त्याचं नॅचरल कंट्रोल होतं. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायला आवडेल का आज जर ऊस पिकाखालचं आपण महाराष्ट्रातलं क्षेत्र पाहिलं आणि ऊसाला लागणारं पाणी आणि पाण्याचा एक ज्वलंत प्रश्न आपण जे पाहतोय, पाचटाची कुट्टी करून आपण ते जमिनीमध्ये त्याला ठेवल्याच्या नंतर तुमच्या 6 ते 7 पाण्याच्या पाळ्या वाचल्या जातात. सुमारे एक 7 ते 8 कोटी लिटर इतक्या पाण्याची बचत होते. त्याच पद्धतीनं एक ज्याला आपण जमिनीची विद्युत वाहकता, त्याचप्रमाणे अतिरिक्त जे काही क्षार जमिनीमध्ये तयार होतात ते सातत्याने आपण पाचट जर ऊस पिकामध्ये कुजवलं तर त्याच्यावर चांगल्या पद्धतीचं आपल्याला नियंत्रण मिळवता येतं.
म्हणजे त्याचा फायदा ऊसाच्याच पिकाला होणार आहे.
हो,
परंतु बऱ्याचदा हे पाचट जाळलं जातं, तर त्याचे काय दुष्परिणाम होतात?
अगदी खरं तर इतकं अमूल्य असलेलं जेव्हा पाचट शेतकरी वर्ग त्याला काडी ओढतो, मला सांगायला खरं तर वाईट वाटतं का स्वतःच्याच पायावर शेतकरी कुऱ्हाड मारून घेतोय आणि हे चित्र थांबलं पाहिजे. पुन्हा एकदा ऊसाचं पाचट म्हणजे सोनं आहे आणि ते जाळणं थांबवलं पाहिजे. तर पाचट जाळल्याच्या नंतर एक हार्ड पॅनल जमिनीला येतो, टणक जमीन होते, त्याच्यामध्ये उपयुक्त जे काही जीवजीवाणू असतात जमिनीमधले त्यांचा ऱ्हास होतो. पर्यायाने आपली ऊसाची जी उत्पादकता आहे ती कमी होते. त्याचबरोबर ग्लोबल वॉर्मिंगसारखी समस्या आज आपण पाहतोय, पृथ्वीचं तापमान वाढतंय, अगदी अवेळी पडणारा पाऊस असेल, कोरडा दुष्काळ असेल, हे जर आपण पाचट जाळणं थांबवलं तर ग्लोबल वॉर्मिंगची जी काही समस्या आहे तिला आपण चांगल्या पद्धतीचा अटकाव या ठिकाणी करू.
पाचट जाळल्याच्या नंतर उपयुक्त जीवजीवाणूबरोबरच आपली उत्पादकता ढासळते, हे प्रामुख्याने शेतकरी वर्गानं ध्यानात घेतलं पाहिजे.
म्हणजे हे महत्त्वाचा मुद्दा जर का लक्षात घेतला तर जे आर्थिक नुकसान थोडंसं होतं ते आपण वेळीच टाळू शकणार आहोत.
हो, टाळू शकतो.
सर, मगाशी आपण कृषी विद्यापीठांबद्दल बोललो, पण त्याचबरोबरीने कृषी संशोधन केंद्र एक वेगळ्या प्रकारची कार्य करत असतात, तर ते कार्य कशा प्रकारे चालतं?
शेतकरी मित्रांना माहिती की कृषी विद्यापीठाअंतर्गत त्या त्या विभागामध्ये त्या त्या विभागामध्ये त्या विद्यापीठाअंतर्गत काम करणारी कृषी संशोधन केंद्र आहेत. आपण सबंध महाराष्ट्राचा विचार केला तर पीक निहाय, विभाग निहाय अशी संशोधन केंद्र सबंध महाराष्ट्रामध्ये मला वाटतं 82पेक्षा जास्त संशोधन केंद्र ह्या चारही विद्यापीठाच्या, पाचही विद्यापीठाच्या अंतर्गत काम करत असतात. आणि हे काम करत असताना त्या विभागामध्ये असलेलं वातावरण, तिथे असलेलं पीक आणि तिथं असलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या ह्याच्यावरती हे संशोधन केंद्र तिथं प्रयोग घेऊन त्या प्रयोगांच्या शिफारसी ह्या शेतकरी वर्गांसाठी तिथं देत असतात की येणारे भविष्यात येणारे ज्या काही अडीअडचणी असेल त्याच्यावरती काम करून त्याच्या ज्या शिफारसी आहेत त्या शिफारसी शेतकऱ्यांपर्यंत कृषी विभागामार्फत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या कृषी संशोधन केंद्रामार्फत होतं.
बट ते कशा प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतं?
हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे जेव्हा कृषी विद्यापीठामध्ये एखादा प्रयोग घेतला जातो तो साधारणतः त्याच ठिकाणी, त्याच जमिनीवरती, त्याच प्लॉटवरती 3 वर्ष घेतला जातो. त्याचं सादरीकरण होतं, म्हणजे विद्यापीठ स्तरावरती होतं, विभाग स्तरावरती होतं आणि नंतर ते महाराष्ट्र स्तरावरती 3 वर्षानंतर होतं. जेव्हा ती शिफारस त्या आमच्या संयुक्त संशोधन परिषदेमधनं शिफारस ही पास होते, त्यानंतरच मग ती आम्ही त्या शेतकऱ्यांना सांगू शकतो की ह्या विभागामध्ये ह्या पिकासाठी अशा अशा खतांच्या मात्रा किंवा अशा अशा कीटकनाशकांच्या मात्रा शिफारस केल्या, त्याचा वापर तुम्ही करावा, हे नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करावा. अशा पद्धतीने ह्या शिफारस ह्या संशोधन केंद्रामध्ये सबंध महाराष्ट्रातून पीक निहाय अशा प्रत्येक वर्षी जी संयुक्त संशोधन परिषद आहे याच्यामार्फत हे शिफारस ह्या शेतकऱ्यांपर्यंत जात असतात.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी भौगोलिक परिस्थिती वेगळी असते, तर त्या त्यानुसार संशोधन करून त्या त्यानुसार सल्ला दिला जातो.
हो हो हो, अगदी. होय होय होय, नक्कीच.
विकास सर, अशा संशोधन केंद्राचा उपयोग तुम्हाला कधी झाला होता का?
नक्कीच मला सांगायला आवडेल का मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांच्या माध्यमातून खरं तर ऊसाच्या वेगवेगळ्या वाण जे आहेत तिथून प्रसारित होत असतात. आज ऊसाची शेती करत असताना को 86032, फुले 265, त्याचप्रमाणे नवीन प्रसारित झालेले PDN 15012 हे जे वाण शेतकऱ्यांसाठी अगदी महत्त्वाचे ठरत आहेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना. मला सांगायला निश्चित आवडेल का मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव चे माजी ऊस विशेषज्ञ डॉक्टर भरतजी रासकर सर यांच्या माध्यमातून ऊसाचं उत्पादन तर वाढवलंच, पण हे खोडवा व्यवस्थापन करत असताना त्यांची महत्त्वाची खरं तर भूमिका शेतकऱ्यांसाठी राहिली. आणि आज खरं तर हीच खोडवा व्यवस्थापनाची चळवळ खरं तर पुढे जात असताना अनेक शेतकऱ्यांचं पाचट जे काही जाळलं जातं ते थांबवलं गेलं आणि आज पर्यायानं जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढताना दिसतो आहे.
आणि हा फायदा फक्त तुम्हालाच नाही तर तुम्ही तुमच्याबरोबरचे जे इतर काही शेतकरी बंधू आहेत त्यांचा सुद्धा एक तुम्ही समूह करून त्यांना त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच. खरं तर ऊस खोडवा पाचट व्यवस्थापन चळवळ आम्ही सुरू केली, त्यासाठी आमचा कार्यक्षेत्रात जो विघ्न सहकारी साखर कारखाना त्याच्या पद्धतीनं मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव, कृषी विभाग महाराष्ट्र शासन, आत्मा कृषी विभाग यांचे, त्याचप्रमाणे एक डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर नावाची NGO यांच्या माध्यमातून ही एक व्यापक चळवळ आम्ही सुरू केली आणि आज महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा या चळवळीचं मोठं स्वरूप या चळवळीला आलं आणि आज मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, काही काही लाखो हेक्टरवरचं पाचट जाळणं आम्ही थांबवलं आणि जमिनीची सुपीकता आज त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा शेतकरी उत्पन्न घेता येते.
सर, मला वाटतं की हीच आपल्या कृषी संशोधनाचं यश आहे की एखाद्या यशस्वी शेतकऱ्याची जर ज्या वेळेला उदाहरण ते पाहतात तर आजूबाजूचे शेतकरी सुद्धा आपोआपच ते संशोधन किंवा जे काही नवीन गोष्ट ते शिकले आहेत त्याचा वापर ते त्यांच्या शेतामध्ये करतात.
हो, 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 हो. अगदी. येस, हो, हो, नक्की. नाही, नाही, खरोखर म्हणजे शास्त्रज्ञ, शेतकरी आणि शेती हे सगळं जुडलेलं आहे. आणि हा जो सगळा जो उहापोह चाललेला आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग असेल किंवा भारतीय कृषी संशोधन परिषद असेल, महाराष्ट्रातले सगळे कृषी विद्यापीठ असतील, सर्व कृषी विद्यापीठा म्हणजे कृषी अधिकारी असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ह्या सगळे जे अधिकारी आहेत हे त्या शेतकऱ्याची उत्पादकता वाढवण्यासाठी जे आधुनिक उपलब्ध असलेले तंत्रज्ञान आहे शेतकऱ्यांपर्यंत सहज गतीने, सुलभ गतीने आणि एकदम शाश्वतरित्या कसं पोहोचेल ह्याचं काम हे कृषी विद्यापीठामार्फत होत असतं आणि त्याचा निश्चितच फायदा सर्व शेतकऱ्यांना होत असतो. शेतकऱ्यांनी, आणि आम्ही नेहमी सांगत असतो की शेतकऱ्यांनी कृषी विद्यापीठाशी जोडलेलं असावं, शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्राशी जोडलेलं असावं, शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी जोडलेलं असावं आणि जेणेकरून त्याचा शेतीचा 100% त्याचा निश्चित नफा होईल आणि शेती शाश्वतदृष्ट्या हिची सक्षम होईल शेती, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. किंवा त्यांना काही त्रास होत असेल किंवा अडचणी येत असेल तर त्या या विभागाशी संपर्क साधून जर का सोडवल्या तर योग्य मार्गदर्शन मिळणार.
हो, हो, हो. मशीन बरोबर.
म्हणजे बऱ्याचदा आपण ट्रायल अँड एरर असं म्हणतो, तर तसं न करता वेळ वाचणार आहे, पैसा.
हो, हो, तसं न होता. हां, कारण उत्कृष्ट उत्कृष्ट क्वालिटीचं दर्जेदार बियाणं शेतकऱ्यांना मिळणं, दर्जेदार कलमं रोपं शेतकऱ्यांना उपलब्ध होणं, त्याच्यामध्ये असलेल्या अडीअडचणी असणं, त्याच्यावरती कीड रोग व्यवस्थापन असेल, वातावरणाच्या बदलामुळे होणाऱ्या काही त्याच्या बाबी असतील, ह्याच्यावरती कशी मात करायची, त्याचं आपलं पीक कसं वाचवायचं ह्याच्यामधनं आणि कसे शाश्वत उत्पादन घ्यायचं आणि शेती कशी सक्षम करायची आणि निसर्गाशी त्या शेतीचा समतोल कसा राखून ठेवायचा, हे फार महत्त्वाचं असतं. ह्याच्यासाठी निश्चित सर्व शेतकरी मित्रांना आजच्या ह्या किसान दिनानिमित्त मी विनंती करू इच्छेल की आपण निश्चित सर्व आपल्या विभागातील असलेल्या विद्यापीठांशी, कृषी विभागाशी, कृषी अधिकाऱ्यांशी, आणि ह्या सर्व शास्त्रज्ञांशी आपण जुडलेले असा.
संपर्क साधणं, वेळोवेळी जाऊन त्यांना भेट देणं हे गरजेचं आहे.
हो हो हो, अतिशय महत्त्वाचं आहे. आजकाल सुंदर ॲप आलेले आहेत, ह्या ॲपचा पण आपण वापर करा. जे आपण बौद्धिक जे आहे तंत्रज्ञान आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, तर ह्याचा वापर करा. ह्याच्यातून आपल्या शेतीचा कसा मोठ्या प्रमाणात विकास होईल इकडे निश्चित बघितलं गेलं पाहिजे.
विकास साधता येईल. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या महाराष्ट्राचं जे कृषी उत्पन्न आहे त्याचा कसा काय परिणाम होतो किंवा त्याचा कितपत वाटा आहे?
हो हो हो, हे फार मोलाचा आणि महत्त्वाचा वाटा ह्या आपल्या महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र हे आपल्या सबंध महाराष्ट्रामध्ये कृषीच्या विकासासाठी अग्रगण्य एक राज्य म्हणून गिनलं जातं, मानलं जातं. आणि मुख्य करून जो आपला ऊस आहे, तांदूळ आहे आणि महत्त्वाचा म्हणजे कापूस आहे, ह्याच्यासाठी आपण अतिशय महत्त्वाचं आहोत. आणि पूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये मला वाटतं 12 ते 14% आपल्या GDP एवढं कंट्रीब्युशन, एवढं जे जे आहे हे आपल्या एका राज्याचं आहे, म्हणजे ही खूप मोठी बाब आहे. आणि ह्याच्यात महाराष्ट्राकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. एक सुजलाम सुफलाम प्रदेश कृषीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राकडे आणि महाराष्ट्रामुळे आपल्या पूर्ण भारताच्या अर्थव्यवस्थेला फार मोठा हातभार लागलेला आहे.
विकास सर, तुम्ही ऊस खोडवा चळवळ एक सुरू केलेली आहे, तर एक नवीन अशी ही संकल्पना आहे, तर याबद्दल आपण काय सांगाल?
ऊस खोडवा पाचट व्यवस्थापन जे अमूल्य असलेलं मी मगाशी सांगितलं का ऊसाचं पाचट म्हणजे सोनं आणि ते लाख मोलाचं सोनं वाचवण्यासाठी ही खरं तर चळवळ हातामध्ये घेतली. आजही खरं तर या चळवळीचा फायदा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या शेतकऱ्यांना होताना दिसतोय. हे करत असताना आमच्या फार्मवर शेतकरी मेळावे, चर्चासत्र, त्याच्यानंतर शिवार फेरी, अगदी कारखान्याच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, संशोधन संस्थेच्या माध्यमातून आज खरं तर ही चळवळ व्यापक स्वरूप धारण करते आणि याचा फायदा निश्चितच शेतकऱ्यांना होतोय.
सर, एकूणच कृषी शिक्षण रचना कशी आहे?
कृषी शिक्षण ही फार महत्त्वाची बाब आहे. आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर मी सांगितलं आपल्याला 4 कृषी विद्यापीठ आहेत. त्या 4 कृषी विद्यापीठामध्ये BSc कृषी म्हणजे BSc horticulture, BSc forestry असेल, BSc 12वीनंतर विज्ञान शाखेमध्ये 12वी केलेला विद्यार्थी ह्या शाखांमध्ये निश्चित प्रवेश घेऊ शकतो. अर्थात त्याचं 12वीचं त्याचं मेरिट आणि आपल्याला एक जी चाचणी परीक्षा आहे ती चाचणी परीक्षा आपल्याला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागेल. आणि ह्यामार्फत आपल्या महाराष्ट्रामध्ये जी असलेली जी कॉलेजेस आहेत, जी महाविद्यालय आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मला वाटतं कृषी महाविद्यालय बघितले तर साधारणतः 21 शासकीय कृषी महाविद्यालय आहेत आणि 65पेक्षा जास्त खाजगी महाविद्यालय आहेत. आणि प्रत्येक आपले जी विभाग आहेत, ज्या फॅकल्टीज आहेत, हॉर्टिकल्चर असेल, किंवा आपली बायोटेक्नॉलॉजी असेल, फूड टेक्नॉलॉजी असेल, अनेक शाखांमध्ये विद्यार्थी 12वीनंतर त्यांचं जे पुढचं भविष्याची वाटचाल आहे त्याच्यामध्ये प्रवेश करू शकतात आणि त्यानंतर पदव्युत्तर पदवीमध्ये पण ते चांगल्या विषयामध्ये आपल्या आपल्या ज्या विषयामध्ये आवड आहे, जसं आपली इच्छा आहे त्यानुसार करू शकतात.
अनेक शाखा आहेत त्याच्यामध्ये.
पुढे PhD करू शकतात. भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील परदेशामध्ये जाऊन सुद्धा भरपूर विद्यार्थ्यांनी आपल्या महाराष्ट्राचा झेंडा तिथे रोवलेला आहे.
नक्कीच सर, आपण दिलेल्या सल्ल्याचाही तरुण पिढी योग्य पद्धतीने विचार करेल आणि जे काही नवीन तंत्रज्ञान आहे त्याचा नक्कीच आपल्या शेतीमध्ये वापर करून स्वतःचा आणि एकूणच मानवजातीचा विकास साधेल. त्याचबरोबर सर, आपल्यासारखं उदाहरण आज सगळ्यांसमोर आहे, तर ते सुद्धा तुमच्यापासून प्रेरणा घेऊन शेतीमध्ये कसे बदल करावे आणि त्यातून कसं एक यशस्वी शेतकरी व्हावं हे नक्की ठरवतील. आज आपण दोघेही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.